या योजनेअंतर्गत साधारणपणे 1 जुलै ते 31 जुलै या कालावधीमध्ये आम्हाला साधारणपणे 1 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक अर्ज हे विभागाकडे प्राप्त झाले आणि त्यामधून साधारणपणे 1 कोटी 35 लाख अर्ज हे पात्र लाभार्थ्यांचे होते. ते लाभार्थ्यांचं पात्रतेच्या यादीमध्ये त्यांचा समावेश झाला आणि आम्ही कालपासून DBTची म्हणजे डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जो सन्मान निधी आहे 2 महिन्यांचा, जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचा, हा वितरित करण्याची सुरुवात केली. काल साधारणपणे दुपारच्या कालावधीमध्ये ही प्रक्रिया आम्ही सुरू केली. साधारणपणे आपण बघतो की ज्या वेळेला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये योजना, ज्याच्यामध्ये 1 कोटीपेक्षा अधिक DBT हे पहिल्या फेजमध्ये असतं, त्यावेळेला सगळ्या त्याच्या तांत्रिक बाबी, इतर गोष्टी तपासून घेणं फार गरजेचं असतं. म्हणून एकाच दिवशी DBT न करता ते टप्प्याटप्प्याने करावं या दृष्टिकोनातून आम्ही काल सुरुवात केली. काल साधारणपणे 31 ते 32 लाख लाभार्थ्यांना त्यांचा निधी हा वितरित झाला. अनेक ठिकाणून आनंद व्यक्त होत आहे, अनेक ठिकाणून आम्हाला शुभेच्छासुद्धा आले, मेसेजेससुद्धा आले. आज आम्ही 3:45 वाजता सकाळी याची दुसरी जी प्रक्रिया आहे ती त्यानिमित्ताने सुरू केली आणि आज यशस्वीरित्या 48 लाखपेक्षा अधिक अकाउंट्सला आम्ही हा सन्मान निधी वितरित केलेला आहे. 3,000 रुपयाचा हा सन्मान निधी आहे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा. मला आपल्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांना आणि नागरिकांना निश्चितपणाने सांगायचे की काही असे अकाउंट्स आहेत, साधारणपणे 25-30 लाख असे अकाउंट्स आहेत जे आधार लिंक नाही आहेत, म्हणजे ते त्यांच्या बँकेच्या अकाउंटला त्यांचा आधार कार्ड लिंक नाही आहे. तर त्याच्यामुळे काही ठिकाणी निश्चितपणाने ते पात्र लाभार्थी असूनसुद्धा त्यांचं अकाउंट लिंकेज होईपर्यंत त्यांना हा सन्मान निधी पोचू शकणार नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व जिल्हा प्रशासनाला, सर्व जिल्हाधिकाऱ्यांसोबत, आयुक्तांसोबत, मी स्वतःसुद्धा या विभागाची मंत्री म्हणून आम्ही बैठक घेऊन सन्मान्य मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा या संदर्भातल्या सूचना या स्थानिक जिल्हा प्रशासनाला दिलेल्या आहेत आणि लवकरात लवकर ते आधार लिंक करून इतर जे पात्र लाभार्थी आहेत यांना सुद्धा जसं जसं त्यांचा आधार त्यांच्या बँक अकाउंटसोबत लिंक होत जाईल तसं तसं त्यांना या सन्मान निधीचं वितरण होणार आहे. आणि 17 तारखेला राज्यस्तरीय कार्यक्रम याचा पुण्यामध्ये बालेवाडीमध्ये आयोजित केला गेलेला आहे.